अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तर्फे विधान परिषद शिक्षक निवडणूकमध्ये बोगस मतदार शिक्षकाचा घोटाळा उघड करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील रवळगाव येथील रामशेठ शैक्षणिक संस्था येथील प्राथमिक शिक्षक असताना माध्यमिक शिक्षक दाखवून विधान परिषद शिक्षक आमदार निवडणूकमध्ये मतदार यादीत नावे नोंदवून मतदान करण्यात आले. याबाबत तेथील माध्यमिक मुख्याध्यापक सोनवणे यांनी सात प्राथमिक शिक्षक यांना माध्यमिक शिक्षक प्रमाणित करून मतदार यादीत नावे नोंदवली. सदर नावे पुढीलप्रमाणे: अनुदानित आश्रमशाळा रवळगाव येथील सर्व प्राथमिक शिक्षक लोकेश यादवराव पाटील, हेमलता माधव आवारे, सुधाकर नागोराव भंगारे, विजय दावलराव पवार, लता रोहिदास पाटील, दीपाली अर्जुन वाघ, वैशाली मधुकर वाघ. वरील सर्व प्राथमिक शिक्षक असताना माध्यमिक शिक्षक दाखवून निवडणूक आयोगाची दिशाभूल केली. याचा पाठपुरावा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र युवा प्रदेश अध्यक्ष इंजिनियर गणेश गवळी यांनी सातत्याने पाठपुरावा करून जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी या संदर्भात सखोल चौकशी करून यामध्ये दोषी असलेले सर्व शिक्षकवरती प्रशासकीय कारवाई करावी, यासाठी अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक यांना व तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांना पत्र काढले. तरी वरीलप्रमाणे प्रशासकीय कारवाई तसेच फौजदारी गुन्हा दाखल करावा यासाठी दिनांक आठ रोजी पत्रकार परिषद घेऊन खुलासा करण्यात आला आहे की भारतीय निवडणूक आयोगाची दिशाभूल करून एक प्रकारे लोकशाही हत्या या शाळेतील शिक्षकांनी केली आहे. तरी सदर सर्व शिक्षकांवरती फौजदारी खटला दाखल करून तात्काळ अटक करावी. त्याचबरोबर सदर निवडणूकमध्ये जवळपास दहा हजार नावे बोगस नावे दाखल केली आहेत. याबाबत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदतर्फे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी राजीव कुमार यांना विनंती करण्यात येते की या घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी असून याबाबत एस आय टी स्थापन करून नाशिक मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्था चौकशी करून सर्व दोषी शिक्षकवरती कारवाई करावी, अन्यथा सोळा जानेवारीपासून बेमुदत आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक समोर आंदोलन करण्यात येईल, याची दक्षता प्रशासनाने घ्यावी अशी धमकीवजा इशारा देण्यात आला आहे.
बोगस नावे वाढवून काहींनी मतदान केले. याबाबत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. रामशेठ शिक्षणिक शैक्षणिक संस्था रवळगाव येथील आठ जवळपास सात ते आठ शिक्षक हे प्राथमिक शिक्षक असताना त्यांनी अर्हता पात्र नसताना माध्यमिक शिक्षक दाखवून तिथल्या मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांनी यांना प्रमाणित करून यांचे बोगस नावे मतदार यादीत नोंदवून यांनी विधान परिषद इलेक्शनमध्ये मतदान केले. याबाबत जेव्हा संघटनेस माहिती पडली, याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन जेव्हा चौकशी समिती नेमण्यात आली, यामध्ये या चौकशी समितीमध्ये ते निष्पन्न झाले की हे सदर जेवढेही शिक्षक होते यांची अर्हता नसताना, पात्रता नसताना यांनी माध्यमिक शिक्षक दाखवून मतदान केले. ही कुठेतरी लोकशाहीची हत्या असून या लोकशाहीच्या हत्ये हत्या केलेली आहे. याबाबत महाराष्ट्र निवडणूक आयोग व भारत सरकार निवडणूक आयोग यांची खोर दिशाभूल यांनी केलेली आहे. हे कळल्यानंतर निवडणूक आयोगाचे जे निवडणूक अधिकारी माननीय जिल्हाधिकारी जिल्हा जलज शर्मा साहेब यांनी यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्याचे पत्र आम्हाला दिलेले आहे. तरी प्रशासकीय कारवाई न करता यांच्यावर फौजदारी खटला भरावा व यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही सोळा तारखेपासून सोळा जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.